अटीतटी आणि चुरशीची अशी निवडणूक होताना बीड लोकसभेमध्ये पाहण्यास मिळत आहे. सध्या जवळपास वीस फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. ह्या वीस फेऱ्या अखेर पंकजा मुंडे ह्या सोळा हजार मतांनी लीडवर असल्याचे पाहण्यास मिळत आहे. सुरुवातीला जर पाहिलं तर बजरंग सोनवणे हे आघाडीवर असल्याचे ह्या मतमोजणीमध्ये पाहण्यास मिळाले. त्यानंतर पंकजा मुंडे आघाडीवर असल्याच्या पाहण्यास मिळाल्या आणि त्यानंतर तेरा आणि चौदाव्या फेरीमध्ये पंक बजरंग सोनवणे हे आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळाले. परंतु पंधराव्या फेरीपासून ते वीसव्या फेरीपर्यंत सध्या पंकजा मुंडे ह्या लीडवर असल्याच्या पाहण्यास मिळत आहे. या फेऱ्यादरम्यान पंकजा मुंडे यांचा बालेकिल्ला असलेला परळी मतदारसंघातून भरघोस अशी लीड मिळाल्यामुळे पंकजा मुंडे ह्या जवळपास सतरा आणि अठराव्या फेरीमध्ये वीस हजारापेक्षा अधिक मताच्या लीडवर जाताना पाहण्यास मिळाले आहे. आणि विसावी फेरी ज्यावेळेस चालू झाली ह्या फेरीमध्ये पंकजा मुंडे ह्या सोळा हजार मताने आघाडीवर असल्याचे पाहण्यास मिळाले आहे. महायुतीच्या उमेदवार असलेले ह्या पंकजा मुंडे सध्या आघाडीवर असून महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे हे कुठंतरी पिछाडीवर असल्याचे पाहण्यास मिळत आहे.